बुलढाण्यात उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आभार यात्रेची ऐतिहासिक सभा संपन्न नुकत्याच काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात मरण पावलेल्या नागरिकांसाठी बुलढाण्यात जिजामाता प्रेक्षा समोर आयोजित सभेच्या सुरुवातीला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली हल्ल्यातील बळींना आदरांजली वाहताना उपस्थित सर्वांनी दोन मिनिटांचे मौन पाळले आणि त्यांच्या कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त केल्या यानंतर शिवसेनेच्या जना आभार यात्रेअंतर्गत उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी भव्य जाहीर सभेत बुलढाणा वासियांशी थेट संवाद साधला हजारोंच्या गर्दीने गडगडलेल्या या सभेत साहेबांनी बुलढाणा जिल्ह्यासाठी अनेक महत्वाचे निर्णय आणि ग्वाही दिल्यात सभेत बोलताना त्यांनी बरहनपूर मलकापूर मोताळा बुलढाणा चिखली या रेल्वे प्रकल्पांसाठी केंद्रीय मंत्र्यांशी चर्चा करून प्रकल्प पूर्णत्वास नेण्याचे आश्वासन दिले तसेच जिथे संकट आपदा आपत्ती तिथे माननीय नामदार एकनाथी शिंदे साहेब हे जनतेचे समीकरण जपताना सेवा आणि तत्परतेचा पुनरुच्चार केला देशाच्या सुरक्षित संदर्भातील बैठकीत अनुपस्थित राहणाऱ्या गटांवर त्यांनी ठामपणे टीका केली आणि बुलढाणा जिल्ह्याला विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही असे ठाम आश्वासन दिले लाडकी बहीण योजना कधीही बंद पडू देणार नाही तसंच महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत साडेपाच लाख रुपयांचे आरोग्य विमा संरक्षण मंजूर करण्यात आले आहे अशा ठोस घोषणाने जनतेच्या मनात विश्वास निर्माण केला जनतेची सेवा करणे आणि बाळासाहेब ठाकरे यांचे स्वप्न पूर्ण करणे हेच माझ्या जीवनाचे ध्येय आहे असे त्यांनी अत्यंत भावनिक शब्दात व्यक्त केले या ऐतिहासिक सभेत आमदार धर्मवीर संजूभाऊ गायकवाड यांनी आपल्या अफवाड चनाधारांचे दर्शन घडवले संजूभाऊंच्या प्रेमासाठी हजारोंचा समुदाय स्वतःहून या सभेला उपस्थित राहिला होता जनतेच्या हृदयात संजूभाऊवर असलेली निस्सिम प्रेम आणि विश्वास पुन्हा एकदा अधोरेखित झाले उपमुख्यमंत्री माननीय आमदार एकनाथजी शिंदे साहेबांनीही संजय गायकवाड का यांच्या कार्याचा उल्लेख करीत बुलढाण्यातही सिंचन कृषी शहर सौंदरीकरण आणि महामानवांचे पुतळे उभारण्यासाठीही ऐतिहासिक कामगिरी केल्याचे गौरवोद्गार काढले संजय गायकवाड का यांनी अशी कामगिरी करून दाखवली आहे जी न भूतून भविष्यती ठरेल अशा शब्दात त्यांनी संजय भाऊंच्या कार्याची प्रशंसा केली सभा बुलढाण्याच्या विकासाला नवी दिशा देणारी ठरली असून जनतेमध्ये नवचैतन्याचे आणि विकासाचे नवे स्वप्न रुजवणारे ठरले आहे